नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ वाजून सोळा मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज आहे भैरवनाथची जत्रा, खेडची जत्रा. तर मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो तेव्हा जत्राच्या आदल्या दिवशी जाऊन दर्शन घेतलं होतं, कारण आम्हाला माहीतच नव्हतं जत्रा केव्हा आहे. तर आज फायनली जत्रा आहे असं म्हणताय लोक. तर बघू आज तिथं जत्रा फिरायला भेटते का नाही. तर आज जायचं ठरवलं आहे. तर जेवण वगैरे करून न्याहारी करून मग निघणार आहोत. तोपर्यंत आवरतं आहे. तर तुम्हाला इथलं काही दृश्य दाखवतो मी. तर मित्रांनो छान असं दृश्य आहे. तर बघू शकता हिरवे हिरवे झाडे आहे. तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आज डोंगर सध्या तर थोडेच हिरवे हिरवे झाडं दिसतात. तर छान असं वातावरण आहे. इकडे बघू शकता पवनचक्की पण आहे वरती झाडावरती, डोंगरावरती. तर खूप छान असं रम्य वातावरण आहे. आणि इकडे बघू शकता तुम्हाला कळसुबाईचा डोंगर दिसेल तुम्हाला. हा इथे माझं बोट आहे, तिथं तुम्हाला दिसेल बघा कळसुबाईचं शिखर हा. तर इथून जवळच आहे. तर छान असं वातावरण आहे. इकडे घर आहे. तर सगळ्यांचं आवडतं आहे, मग निघू जत्रेला. तर आम्ही काल संध्याकाळी इथे गावावर आलो होतो, पण आम्हाला माहीत नव्हतं की उद्या जत्रा आहे, म्हणजे आज जत्रा आहे. तर बघू आता जाऊ थोड्या वेळाने आवरलं की. तर Shivam Shivam आणि अन्वीचं आवरलं की नाही बघू. घराकडे जाऊया. तर फायनली मित्रांनो घराकडे आलो आहे. झालं का रे, आवरलं का? तर इथं आंघोळ झालेली आहे. इकडं अन्वीची पण झाली आहे, शिवमची पण झाली आहे.
माझा फोटो.
तुझा फोटो काढू. तू आंघोळ केली?
थांब बाळा.
निघाले का सगळे?
हा त्याने फोटो काढा.
स्वयंपाक बनतंय अजून.
मला दोन तीन चपात्या लाटू दे.
बाळा धरू पडशीन पडशीन. हम्म?
हा तिथं जायचं चप्पल घालून. तुम्ही एक हे घाल ना.
तर मित्रांनो, काल पोपट झाला म्हणजे काल काल वाटलं आम्हाला जत्रा आहे, बाजार असन, पण आम्ही जत्रेच्या आधीच गेलो, ज मंदिरात दर्शन घेतलं काल. तर दर्शन वगैरे झालं आणि तर आज फायनली जत्रा आहे तिथं. पण जाऊन आता एक मागच्या वर्षी असंच झालं होतं, आम्ही आदल्या दिवशी गेलो, आम्हाला नक्की माहीत नाही राहत कधी जत्रा राहते. तर फायनली आता मी रूमवर आलो आहे मस्त. आणि इथं रूमवर आलं आणि एक वास येतो आहे मला उंदीर मेल्याचा. तर उंदीर सापडला आहे फायनली. उंदीर कसा मेला आहे तुम्हाला दाखवतो मी, बघू शकता तुम्ही. तो उंदीर हबा इथं मेलेला आहे. तर इथे गुड नाईटचं मी हे रिफेल ठेवलं होतं, ते रिफेलमध्ये जाऊन ते मेला आहे. तर कशामुळे मेला आहे ते नक्की सांगता नाही येत. मला वाटतं ह्या औषधाने मेला आहे का दुसरी गो औषध खाऊन आला आणि मग मेला आहे, तर काही कळेना. तर खूप घाण वास येतो आहे मला याचा. तर हे साफ करून घ्यावं लागणार. आणि इथे दूध आणलं आहे आता मी. तर जेवण काय बनवलं नाही, तर दूध पिण्याचा प्लॅन आहे आज. दूध पिऊन घेऊ, मग निघू कामावरती. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.